shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या पाचव्या दिवशी महापालिकेच्या वतीने शहरातील अमरधाम स्मशानभूमी व बाळाजी बुवा विहीर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी सायकलिंग फेडरेशन ऑफ ahmednagar यांच्या सहकार्याने सायकल रॅली काढण्यात आली. यात शंभरहून अधिक सायकलस्वार सहभागी झाले होते. आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झेंडा दाखवून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. अभियानाच्या माध्यमातून जनजागृतीसाठी रविवारी विविध उपक्रम राबवण्यात आले. यात प्रोफेसर चौक ते शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालेल्या प्रभाग क्रमांक एक जय भवानी नगर परिसरातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. परिसरातील नागरिकांनी या विकास कामांचे स्वागत आपापल्या दारामध्ये रांगोळी काढून केले. मागील दहा वर्षात विकास कामांच्या माध्यमातून शहराचा कायापालट झाला आहे याचं समाधान आहे. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून विकास कामे केल्यानेच आज जनतेचं एवढं प्रेम मिळत आहे. शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भिस्तबाग महालच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून लवकरच त्याचे काम पूर्ण होऊन नगर शहराचे पर्यटन केंद्र बनले जाईल असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी यावेळी बोलताना केले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहर स्वच्छतेकडे लक्ष केंद्रित केले असून स्वच्छतेची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. कचरा संकलनातही सुधारणा झाली आहे. तरीही काही नागरिक व व्यावसायिक रात्री अपरात्री रस्त्यावर दुभाजकांमध्ये, ओढ्यांमध्ये कचरा टाकून शहर अस्वच्छ करीत आहे. अशा पद्धतीने कचरा फेकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापन प्रमुख अशोक साबळे यांनी सांगितले.
गोरक्षनाथांची तपोभूमी असलेल्या उत्तर प्रदेशमधील गोरखपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय नाथ संमेलनात नगर शहरातील नाथ संप्रदायाचे संशोधक मिलिंद सदाशिव चवंडके यांना सलग दुसऱ्यांदा विशेष निमंत्रित वक्ता म्हणून सहभागी होण्याचा मान मिळाला. गोरक्षनाथ पीठाधीश्वर तथा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांच्या पावन उपस्थितीत संमेलनाचे उद्घाटन होताच मिलिंद चवंडके यांच्या बीज भाषणाने दोन दिवसीय संमेलनाचा प्रारंभ करण्यात आला. नाथ संमेलनाच्या मुख्य विषयावर झालेले हे बीज भाषण संमेलनातील लक्षणीय सहभागाची नोंदणी करणारे ठरले. क्लासवरून घरी जात असताना विद्यार्थिनीचा पाठलाग करून तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याची घटना घडली आहे. विद्यार्थिनीने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपनगरात राहणाऱ्या पीडिताने या प्रकरणी फिर्याद दिली. साहिल बलभीम सोनटक्के असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.